चला मंडळी, आज एकदम पारंपरिक रेसिपी बनवणार आहोत, तो म्हणजे गावरान ठेचा. तो ठेचा बनवणार आहोत तोही एकदम दगडी खलबत्त्यामध्ये बनवणार आहोत, एकदम पारंपरिक पद्धतीने. त्यासाठी इथं दगडी खलबत्ता आहे, तो स्वच्छ धुवून घेतला. यामध्येच आपल्याला कच्च्या मिरच्या घ्यायच्या, देठ काढलेल्या आहेत मिरच्या. त्यानंतर लसूण पाकळ्या घ्यायच्यात 20 ते 25, एक चमचाभर जिरं घ्यायचं आहे आणि अर्धी मूठ एवढं आपल्याला इथं कच्चे शेंगदाणे घ्यायच्यात. त्यानंतर मिरच्या हे जेवढं आहे त्यानुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि हे सगळं आपल्याला कच्चेच जिन्नस आहेत ते दगडी खलबत्त्यामध्ये छान ठेचून घ्यायचे. हा ठेचत असताना 10 मिनटाच्या वर आपल्याला काय ठेचायला लागत नाही, 10 मिनटात आपला खरडा ठेचून होतो. आता याला आम्ही गावाकडं खरडा म्हणतो, पण बऱ्याच ठिकाणी ठेचा म्हणतात, mirchu म्हणतात किंवा mircha म्हणतात, असे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या नावाने याला ओळखलं जातं. आणि याच्या बनवण्याच्या पद्धतीसुद्धा खूप वेगवेगळ्या आहेत. पण आज आपण जो ठेचा बनवणार आहोत त्यामध्ये आपण मिरच्या, लसूण, शेंगदाणे हे कच्चेच ठेचून घेतलेले आहेत. आणि आता आपले बघा ठेचूनसुद्धा झालेलं आहे. 10 मिनटात आपला ठेचा ठेचून झालेला आहे. त्यानंतर मी गॅसवर एक पॅन ठेवला, त्यामध्ये 1.5 पळी इतकं तेल घातलं. तेल थोडंसं गरम झालं की ठेचा मी हातानेच काढून घेतलेला आहे. तुमच्या जर हाताला मिरचीमुळं थोडासा त्रास होत असेल तर तुम्ही एखाद्या चमच्याने सुद्धा हा ठेचा काढून घेतला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने बघा मी ठेचा काढून घेतलेला आहे. तेल थोडं गरम झालं होतं, त्यामध्ये हा ठेचा टाकायचा. आणि ठेचा हा आपण अगोदरच ठेचून घेतल्यामुळं एकसारखा तळला जातो, म्हणजे कमी जास्त कुठंच होत नाही आणि एकदम चवीलासुद्धा भन्नाट चवीचा लागतो. तर असा ठेचा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा आवडेल. आता 1 मिनटं मी असं परतून घेतले झाकण न ठेवता, आणि झाकण ठेवता 1 मिनटासाठी तेलामध्ये छान ठेचा परतून घेतला. 1 मिनटानंतर झाकण काढलं आणि ठेचा बघा आपला एकदम झणझणीत खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा ठेचा भाकरीसोबत अप्रतिम चवीचा लागतो. तर अशा पद्धतीने आपला गावरान ठेचा तयार झालेला आहे. पण या ठेच्याबरोबर मी खाण्यासाठी मी तुम्हाला एकदम भारी भाकरी बनवून दाखवणार आहे आणि एकदम पौष्टिक भाकर. त्यासाठी गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला. एका छोट्या ताटामध्ये 2 मूठ एवढं बसेल एवढं ज्वारीचं पीठ घेतलं. आता भाकरीला चव येण्यासाठी मी थोडंसं याच्यामध्ये मीठ घातलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पालकाची पानं, थोडासा ओवा, जिरं घातलं होतं, त्याच्यामध्येच पाणी घालून याची पेस्ट तयार केली आणि या पेस्टमध्येच आपल्याला ज्वारीचं पीठ हे मळून घ्यायचं आहे आणि त्याच पिठामध्ये आपल्याला या ज्वारीची भाकर बनवायची. एकदम पौष्टिक आणि हेल्दी भाकर तयार होते. अशा पद्धतीने एकदा नक्की तुम्ही भाकरीसुद्धा ट्राय करा. लहानांपासून मोठ्यापर्यंत अगदी आवडीने खातात आणि त्या भाकरीमध्ये कोणती भाजी घातली ते सुद्धा मुलांना दिसत नाही आणि आवडीने खातीलसुद्धा. तर अशी भाकर बघा मी पूर्ण त्या प्युरीमध्ये मळून घेतली. किंवा तुम्हाला जास्त भाकरी बनवायची असतील तर तुम्ही जास्त पालकाची पानं जास्त प्युरी करून घेऊ शकता. त्यामध्ये तुम्ही लसूणसुद्धा घालू शकता किंवा दुसरी पालकाच्या ऐवजी तुम्ही कोणतीही दुसरी भाजीसुद्धा वापरू शकता. आणि अशा कलरफुल भाकरी दिसल्या की मुलांना काहीतरी वेगळं वाटतं आणि ते आवडीने खायचा प्रयत्न करतात आणि त्यांनी खाल्लेलं पाहून आपल्यालासुद्धा आनंद मिळतो. तर अशा पद्धतीने छान ज्वारीचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. एक भाकर होईल इतका उंडा तयार झाला. हातावरच थोडासा गोल करून त्याला छान थापून घेतला. त्यानंतर ताटामध्ये कोरडं पीठ टाकून मस्त आपली भाकर थापून घेतलेली आहे. गोल गरगरीत भाकर थापून घेतली. तुम्हाला जर भाकर येत नसेल तर याच भाकरीच्या पिठामध्ये तुम्ही एकदम गरम उकळतं पाणी जरी टाकलं तर तुम्हाला ती भाकर लाटतासुद्धा येईल. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही भाकर बनवू शकता. इथे छान गोल गरगरीत भाकरसुद्धा माझी तयार झाली आहे. पण झालं काय माहिती आहे का, भाकर उचलतानापर्यंतचाच व्हिडिओ शूट झाला. त्यानंतर भाकर जेव्हा तव्यावर टाकली तो व्हिडिओ शूट झाला नाही का तो ऑटोमॅटिक बंद झाला ते काय मला माहीत नाही. डायरेक्ट भाकरीला पाणी लावतानाच व्हिडिओ ऑन केला मी. तर अशा पद्धतीने ही माझ्याकडून चूक झाली तर माफी असावी. पण मला भाकर टाकती येते बरं का, खूप व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल. तर मी ते भाकरीला पाणी लावलं आणि नंतर भाकर पलटी करून घेतली. त्यानंतर अलटी पलटी करून पोट पाट दोन्ही पण शेकून घेतल्या. अशा पद्धतीने भाकर आपली एकदम टम्म गुबगुबीत आणि कलरफुल भाकर पालकाची तयार झालेली आहे. त्यातली थोडीशी हवा काढली आणि झणझणीत बनवलेला एकदम गावरान पारंपरिक पद्धतीचा ठेचा भाकरीवर घेतला. त्यानंतर थोडासा ठेच्याचा तिखटपणा किंवा झणझणीतपणा कमी व्हावा म्हणून मी एक चमचावर इतकं मलाईवालं दही घेतलं आणि मस्त टम्म फुगलेलं बघा, तुम्हाला दिसली असेल व्हिडिओमध्ये, टम्म फुगलेली भाकर आहे, पडदासुद्धा आलेला आहे. मस्त दह्याबरोबर आनंद घेतला. व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.